आजोबा आणि बाबा. एक छोटी शेती होती. शेतात म्हातारे बाबा आणि नातू काम करत होते. बाबा सत्तर वर्षांचे होते आणि नातू सोळा वर्षांचा होता. बाबा ह्या वयात सुद्धा भरपूर मेहनत करत होते. दोघांनी कष्ट करून चांगली शेती उगवली. पण एके दिवशी अकाली दुष्काळ येऊन सर्व शेती वाहून गेली. पण बाबांनी हार मानली नाही. त्यांनी पुन्हा मेहनत करून शेती पुन्हा उगवायची ठरवली. बाबा सत्तरच्या दशकात चांगले काम करत होते. होय, थकव्यामुळे ते खूप धापा टाकत होते. प्रत्येक वाऱ्याच्या जोरावर त्यांच्या कपाळातून घाम टपकत होता. पण तरीही ते तक्रार करत नव्हते. त्यांचा नातू जो सतरा वर्षांचा, माती फिरवायला आणि गुठळ्या फोडायला लागणाऱ्या कष्टाला आणि ताकदीला तो कंटाळा करायचा. मग तिथेच उभा राहून थोडा वेळ थांबायचा. थोडी विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा कामाला लागण्यापूर्वी तक्रार करायचा. काही काळानंतर तरुण नातू पाहतो की त्याच्या आजोबांनी जमीन तयार करण्यासाठी जेवढे काम केले ते त्याने स्वतः केलेल्या कामापेक्षा जास्त आहे. आजोबा, तुम्ही इतके म्हातारे झाले तरीही तुम्ही माझ्यापेक्षा इतके जास्त काम कसे केले? नातू आजोबांना विचारतो. आजोबांनी जे उत्तर दिले ते त्याला अपेक्षित नव्हते. जेव्हा आपण एखादे काम कठीण मानतो आणि त्याबद्दल खूप विचार करतो तेव्हा ते खरोखर कठीण होते आणि जेव्हा आपण ते विचार न करता करतो आणि करत राहतो तेव्हा ते सोपे होते. जेव्हा तुम्ही एखाद्या कामाबद्दल जास्त विचार करता आणि तुमच्या मनाला नकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करू देता तेव्हा तुम्ही ते काम पूर्ण करण्यासाठी आपोआप मंद होतात. कोणतेही काम करताना सकारात्मकता टिकवून ठेवायची असेल तर ते काम लगेच सुरू करावे आणि जिंकण्याचा विचार करायचा असेल तर पुढे जा, म्हणजे जे काम उरले आहे त्याकडे नको, ते चांगले पूर्ण केले आहे याचा विचार करा. असे केल्याने एक आनंददायी आणि सकारात्मक भावना तुम्हाला ते कार्य करत राहण्यासाठी ऊर्जा देईल. आपण कळत नकळत सतत नकारात्मक विचार करत आहोत याची पुसटशी जाणीव देखील आपल्या लोकांना नसते. मात्र निसर्ग आपले काम अगदी प्रामाणिकपणे करीत असतो. चुकीच्या विचारांचे परिणाम माणसाला निसर्ग नियमानुसार भोगावेच लागतात. यासाठी प्रत्येक माणसाला सकारात्मक विचार आणि मनाचे सामर्थ्य माहीत असायलाच हवे. सतत प्रयत्नपूर्वक पॉझिटिव्ह विचार करून तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच यश मिळवू शकता. मात्र त्यासाठी नेहमी सकारात्मक विचार कसे करायचे हे तुम्हाला माहीत असायला हवे. धन्यवाद.